बरोबर. वरदानचा ज्या वेळेला अपघात झाला, परेश शेठशी आपला संपर्क झाला का, काय बोला?
परेश शेटची फोन केलेला मी, परेश शेटला विचारलं कसं काय झालं मथुर सोबत, कारण आपण म्हणजे शर्ती क्षेत्रात जेव्हा माणूस येतो की एखादा व्यक्ती येतो त्याला दोन इच्छा असतात, एक मथुर बरोबर शर्यत करायची आणि एक मथुरच्या बरोबर पण, आणि आमच्या महबूबनी त्या दोन्ही करून दाखवले.
असा क्षण कोणाच्या दावणीला नको यायला, काय बोलाल तुम्ही?
नको याला, याचा असा क्षण नाही कोणाच्या दावणीला नको, असा दुःखाचा डोंगर न कोणाच्या दावणीला यावा. आम्ही बैलपोळा म्हणजे एकदम साध्या पद्धतीने केलाय, कारण आम्हाला आमच्या दावणीचा म्हणजे ओम हा आमच्यातून निघून गेला. तसेच जी महाराष्ट्रात गाजलेली जोडी होती वरदान आणि महबूब, ही याच्यातला वरदान हा आत्ताच 15-20 दिवसापूर्वी त्याला देवाज्ञा झाली.
हिंद केसरी महबूब आणि महबूबचे मालक बसल्यात, त्यांना विचारूया या वर्षाचा बैलपोला. दादा नमस्कार.
नमस्कार.
मला वाटतं जितका आनंदाचा बैलपोला असेल तितका दुःखाचा सुद्धा असेल तुमच्या या वर्षी सीझनला.
हो,
आणि या वर्षीचा बैलपोला बघायला गेला तर तुमच्या दावणीचं दोन खरे हिरे, जसा ओम आणि महबूबच्या सोबत पळालेला वरदान.
वरदान.
आज मला वाटतं दुःखाचा डोंगर तुमच्यावर असेल किंवा परेश भंडारे असतील यांच्यावर कोसळला, पण तरी आज तुम्ही एक साधा सिंपल म्हणून महबूबचा एक देखावा केला आहे आणि त्याचा बैलपोला साजरा केला आहे. सांगा ना कसा?
नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम माझ्याकडून आणि माझ्या मित्रमंडळीकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही बैलपोळा म्हणजे एकदम साध्या पद्धतीने केला आहे, कारण आम्हाला आमच्या दावणीचा म्हणजे ओम हा आमच्यातून निघून गेला. तसेच जी महाराष्ट्रात गाजलेली जोडी होती वरदान आणि महबूब, ही याच्यातला वरदान हा आत्ताच 15-20 दिवसापूर्वी त्याला देवाज्ञा झाली.
नक्कीच मला वाटतं या दोन्ही बैलांना भावपूर्ण श्रद्धांजली असेल या बैलपोल्याला तुमच्याकडून, काय बोलाल?
आणि कसं आहे, आमच्या म्हणजे काळजाचे तुकडे असे निघून गेलेत अक्षरशः. आम्हाला आज आम्ही ओमचा फोटो लागलेला, आम्ही त्याला आरती करत होतो, अक्षरशः माझ्या डोळ्यातून पाणी आले, कारण आम्ही एखाद्या आमच्या नंदीला एखाद्या मुलाप्रमाणे जपतो, पण तो सोडून गेल्यावर आम्हाला किती दुःख होतं. अजूनपर्यंत सांगतोय, ही मुलं आहेत आमची जी मित्रमंडळी आहेत ते अजूनपर्यंत त्या दुःखातून सावरलेलीच नाही आहेत. आणि बैल पण आम्ही ॲक्च्युली बैलपोळा साजरा करणार नव्हतो, कारण बैल पण आम्ही सकाळीच मोरगाववरनं घाटावरनं आला आणि आज लगेच पाठवणार.
बरोबर आहे. आणि जसं आता वरती कशी देखरेख चालू होती महबूबची, काय बोलाल?
वरती त्याला थोडासा आराम दिला, शेपीचं दुखणं अजून त्याचं बरोबर नाही, माझ्या मते त्याची पूर्ण शेप कापायला लागेल, ते आता कापून त्याच्यानंतर आम्ही पळवण्याचा प्रयत्न करू त्याला.
म्हणजे आज बैलपोला झाल्यानंतर संध्याकाळी बैल लगेच जाणार आहे.
आता हो, संध्याकाळी लगेच बैल जाणार.
बरोबर आहे. आणि खरोखर मला वाटतं एक असे गारा मालक असेल तुम्ही या सीझनला बघा, दावणीला नवीन खरेदी केली आणि वर्षभर सुद्धा आपल्या दावणीला नाही राहिला
आज 6 महिने पण नव्हते पूर्ण झाले खरेदी करून.
आणि कुठेतरी 1 ते 2 गुलालाच झाली होती खाली,
हां, वरती पण 2 गुलाल झालेले आणि मुंबईला 3 गुलाल झालेले त्याचे.
3 गुलाला झाली. आणि घरची गाडी पण मला वाटतं एक पलवलेली.
घरची गाडी पण भरपूर वेळा पळालेली. आणि तो ओमचा कसं होतं, आम्ही त्याला कधी पण पब्लिकने हाकलत होतो. वरती जरी 7 गाड्यांच्या मैदानात पळवला ना तरी आम्ही त्याला पब्लिकने, उजवा खांदा असून दे डावा खांदा असून दे, म्हणजे त्याला आम्ही पब्लिकनी करायचा विचार चालू होता, पण शेवटी देवाची कृपा.
असा क्षण कोणाच्या दावणीला नको यायला, काय बोलाल तुम्ही?
नको याला, याचा असा क्षण नाही कोणाच्या दावणीला नको, असा दुःखाचा डोंगर ना कोणाच्या दावणीला यावा.
बरोबर आहे. महबूबवर बघतोय ना मी, खूप जीवापार प्रेम म्हणजे सर्वच नंदींवर असतं, पण महबूबवर जो आहे ना तो खरोखर पाहण्यासारखा असतो तुमचा. पण तरी तुम्ही या सीझनला मी या बैलपोळीला बघतोय कुठेतरी एक साधा सिंपल का तर ती प्रथा आहे म्हणून करावा लागते, काय बोलाल?
बरोबर, कारण ते आपली परंपरा आहे, आपल्या संस्कृती आहे की बैल आपण बळीप्रतिपदेच्या दिवशी बैल आपल्या नंदींचे पूजन करतो. एक साध्या पद्धतीने पण का न होईना आम्ही हा सण साजरा केला.
बरोबर. वरदानचा ज्या वेळेला अपघात झाला, परेश शेठशी आपला संपर्क झाला का, काय बोलाल?
परेश शेठची फोन केलेला मी, परेश शेठला विचारलं कसं काय झालं आणि आमचे त्याचा भाचा परेश शेठचा भाचा रुपेश यांच्याशी बोलणं झालं माझं. त्याच्यावरनं समजलं की बैलाचं काय झालं, नक्की कसं झालं. कारण आम्ही पण एकदम शॉकमध्ये होतो की अचानक आपल्या समोरचा नंदी आपल्या बरोबर पळणार नंदी असं झालं. ही दुःखाची गोष्ट होती आमच्यासाठी पण.
खऱ्या अर्थानं बघायला गेलं ना तर महबूब आणि वरदान जी गाडी पळाली ना, या गाडीचा मला वाटतं इतिहासामध्ये नाव नोंदणी झालं आहे.
कारण तुम्हाला सांगतो, जे मुंबईमध्ये पहिल्यांदा मैदान झालं, याच्या अगोदर पण झालं ना, तर याच्यानंतर झालेत आणि होतील, पण जेव्हा हे पहिलं मैदान झालं मुंबईमध्ये 3 फेऱ्यांचं, तेव्हा महबूब आणि वरदान ही गाडी एक नंबर केलेला तेव्हा. आणि तसे बिंजोडमध्ये तिने तर पूर्ण महाराष्ट्रात गाजवून ठेवलेला वरदान महबूबनी.
म्हणजे आठवणी काय सांगाल या गाडीच्या?
आठवणी म्हणजे एक मुंबई महाराष्ट्र केसरी मैदान आणि एक बार्डीला झालेली शर्यत आमची, मथुर आणि रायफल होता, ती शर्यत एक आठवणीतली.
आणि त्याच्यानंतर मथुर सोबत पण पळालं आहे,
त्याच्यासोबत मथुर सोबत. कारण आपण म्हणजे शर्ती क्षेत्रात जेव्हा माणूस येतो की एखादा व्यक्ती येतो, त्याला दोन इच्छा असतात, एक मथुर बरोबर शर्यत करायची आणि एक मथुरच्या बरोबर पळणं. आणि आमच्या महबूबनी त्या दोन्ही करून दाखवल्यात.
दोन्ही करून दाखवल्या. दावणीला महबूबच्या ऐवजी आता अजून दुसरी कुठल्या नंदी आहेत?
आता मोर्या आहे आणि महबूब आहे आणि रायफल आहे, तीनच नंदी आहेत.
रायफल आहेत. आणि मोरिया पण मला वाटतं खूप चांगला पळतोय,
मोर्या अजून लहान आहे, दुसरा आहे अजून, पण तो चांगला पळेल. यावर्षी आमचा अंदाज आहे तो मुंबईमध्ये चांगला पळेल.
चांगला पळेल. आणि आता महबूब आता जसं आज जाणार आहे, मग परत 9 तारखेचं मैदान आलं आहे, सातेवारीचं मैदान आले, त्या मैदानाला पळणार आहे का?
अजून तसं काय नियोजन झालेलं नाही महबूबचं, पण करू आम्ही नियोजन. पहिले आम्ही त्याची शेपूट आमची त्याची बरी करण्याच्या पाठीमागे आहेत, ती जशी बरी होईल तसं आम्ही नियोजन करू पहिले.
बरोबर. आता जसं तुम्ही पण आता शेड्यूल तुमचा मला वाटतं आता इलेक्शनचा पिरियड चालू आहे आपल्या बदलापूर असं किंवा आपल्या सर्व ठिकाणी आहेत, त्याच्यातून वेळ काढून मला वाटतं तुम्हाला खूप कमी वेळ मिळत असेल आता बैल.
हो, खूप कमी वेळ मिळतो निवडणुकीच्या काळात, कारण कसं आहे, माझी मिसेस उभी राहणार आहे भारतीय जनता पार्टीतर्फे, तर थोडा वेळ आम्हाला शर्ती क्षेत्रामध्ये कमी द्यायला भेटतोय, त्याच्यामुळे आम्ही बैल हा घाटावरच ठेवणार आहे.
बरोबर आहे. भरपूर जणांचे आता मी आता मला वाटतं मुंबईला मला वाटतं नगरसेवक म्हणून गाडा मालक ना भरपूर आहेत, मला वाटतं सर्वांचीच काही आता वेळ थोडीशी आता हे असणार आहे, बिझी असणार आहे.
सगळ्यांना सगळे थोडे निवडणुकीच्या कार्यक्रमात बिझी असतील.
आता काही मैदानं झाली, जसं आपण बघतो ना मुंबईच्या आयोजकांचं कौतुक करावं तितकं कमी आहेत. भरपूर साऱ्या बैला आहेत ना, ती मला वाटतं मुंबईमध्येच राहतात पावसाळ्यामध्ये, त्यांच्यासाठी पण मैदानं चालू होती. पाटगाव झाला, एक रेडगर झाला.
पाटगाव रेडिटगड झाली, नंतर आपली उंबरवेडा आता चालू आहे, आता उसाटण्याचं पण एक मैदान झालेलं आहे.
आणि काय बोलाल म्हणजे आयोजकांविषयी काय बोलाल?
आयोजक म्हणजे सुंदर आयोजन करतात, कारण मुंबईतले बैल हे काही बैल घाटावर जात नाही, पण त्यांना पण सरावासाठी प्रॅक्टिससाठी मैदानं झाली पाहिजेत अशी. आणि त्यांचे पण मी कौतुक करतो जे आयोजन करतात त्यांचे, की अशीच मैदानं ठेवा, कारण आपले मैदानं हे आपल्या दिवाळीचे बैल पोळ्याच्या नंतर सुरू होतात मुंबईमधले.
बरोबर आहे. महबूबची अशी एखादी म्हणजे शर्यत किंवा आता तुम्ही सांगितले आठवणीची सांगितली, पण काही असं नाव ज्या दिवशी नावारूपाला आला तो दिवस तो क्षण सांगा ना,
तो क्षण म्हणजे जेव्हा मुंबईमध्ये बैल जेव्हा आजारातून उठला तेव्हा आम्ही मुंबईत त्यांनी तेव्हा चांगल्या शर्ती केलेला, म्हणजे असा नावारूपात नव्हता, पण जेव्हा आम्ही वरती घाटाकडे आकाश भाऊ आहेत आमचे त्यांच्याकडे पाठवला, त्याच्यानंतर पहिलं मैदान आम्ही पळालो वजीरसोबत ना, माळशिरस हिंदकेसरी मैदान माळशिरसला तेव्हा पळालो, तेव्हा 3 नंबर केलेला आमच्या महबूबनी.
म्हणजे तो क्षण आठवणीचा राहिला,
तो क्षण आठवणीचा म्हणजे पहिलंच मैदान आणि पहिलाच 3 नंबर, पहिलाच मैदान, पहिलाच हिंदकेसरी मैदान आणि हिंदकेसरी झाला आमचा बैल,
म्हणजे तिथूनच कुठेतरी नाव पडला हिंद केसरी महबूब.
हिंदकेसरी महबूब.
बरोबर आहे. आणि महाराष्ट्राचं नक्की झालं, मुंबईची महाराष्ट्र केसरी झाली ती तर आठवणीत सर्वांचीच राहिली.
हो, मुंबई महाराष्ट्र केसरी.
वरदानविषयी अजून काय दोन शब्द बोलाल?
का आमच्या पण काळजाचा तुकडा होता तो, कारण आम्ही वरदान सोबत पळालो नसलो तरी आम्ही प्रत्येक जण वरदान कुठे, वरदान कुठे बघायला जायचो, किंवा वरदानची शर्यत असली का आम्ही त्याच्यासोबत राहायचो, कारण आमचाच बैल असा समजून आम्ही वागत होतो. कारण परेश शेठ आणि आमचे एकदम म्हणजे एकदम आपुलकी, म्हणजे काय बोलतात ते, एकदम भाऊबंदुकीचे संबंध झालेले.
आणि पुढं पण असं राहिले पाहिजेत काय प्रयत्न असतील?
पुढे पण राहणार असेच, पुढे पण असेच राहणार.
पुढं पण असेच राहणार. आणि नक्कीच आता परेश शेठला त्यांच्या दावणीला पुन्हा असं चांगला नंदी लागावं काय बोलाल आपण?
त्यांना शुभेच्छा आहेत, त्यांच्या धावणीला असा नंदी लागावा आणि तो आमच्या महबूबमध्ये पळावा आणि त्यांनी परत पूर्ण महाराष्ट्रात नाव करावं.
बरोबर आहे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुमची ओळख द्या ना, कारण हा महबूब हिंद केसरी महबूब मोरगावला तुमच्याकडे सांभाळलेला असतो आणि त्याची कशी देखरेख असते सांगा ना,
हां हां. माझं नाव आकाश लवटे, मोरगाव. बैल आमच्याकडेच असतो पहिल्यापासून, म्हणजे शेटचं जेव्हापासून शेटचे आमचे माझ्याकडे बैल आला त्यापासून माझ्याकडेच असतो बैल.
आणि कशी काय रुटीन असतं तुमच्या तिकडे महबूब?
रुटीन काय त्याचं, काय त्याचं एवढं हे नाही, तो आपला रुटीन रोजची त्याचे हाय, खाना बिना वेळच्या वेळेला दिला, त्याचा काय प्रॉब्लेम येत नाही तो.
बरोबर.
हो
शेपीचा त्रास आता दादाने सांगितलंय कुठेतरी खूप त्रास आहे.
हो. नाही, त्रास आहे त्याला. ते काय होतं, गाडी आणताना ड्रायव्हरचा चुकून हात गेला, काय झालं तर ते जास्त जखम होते, त्यामुळे आता शेपच काढून टाकायचे त्याचे ते.
महबूबची गाडी ना मी बघतोय वरती ज्या वेळेला 3 फेऱ्यांना पळतोय ना, आवर्जून हानू ड्रायव्हरचं नाव घेतलं जातं, काय बोलाल?
हां, हाणू तोच हाणतो ना बैल, त्यामुळं पण एवढ्यात जास्त पळायला पण नाही बैल शेपे जखमीमुळं आराम होते. आता ते शेपच त्याचे काढून टाकायचे आणि कवर करून मगच पळवायचा बैल.
काय वाटतं तुम्हाला 2023-24 जशी त्यांनी गाजवली मुंबई, तशी या सीझनला पण गाजवायची अपेक्षा काय वाटतं?
हा, 100% मुंबईला तो गाजवणार यंदा.
चालेल, धन्यवाद देतो. विजय दादा नमस्कार.
नमस्कार.
आता आकाश भाऊने सांगितलं कुठेतरी एक देखरेख, जसं इकडं मुंबईला अशी देखरेख असतात, आमच्याकडे सुद्धा ते देखरेख आम्ही करतोय, काय बोलाल?
देखरेख म्हणजे त्यांचे देखरेख एकदम व्यवस्थित असते. बैलाला व्यायाम, पवांडी बोला, फेरे बोला. आता जवळजवळ ओम गेल्यापासून बैल तर बसून होता, पण बसून असताना एवढा दुःखाचा डोंगर असताना पण त्यांनी बैलाकडे म्हणजे लक्ष एकदम व्यवस्थित ठेवलेलं का बैलाला फेरे बिरे कंटिन्यू चालू होते. त्यांचे म्हणजे फोन आमचे चालूच असतात त्यांना, त्यांचे फोन आम्हाला असतात का बैलाचं काय कसं काय नियोजन पण त्यांचा चांगलाच असतो प्रत्येक वेळी.
बरोबर. मैदानात गेल्याजवळ नंतर ना आवर्जून लोक मागच्या वर्षी समजा कमी पळाली वरदान आणि महबूब गाडी, पण लोक विचारायची ही गाडी महबूब आणि वरदान का नाही पळत, पण ती एक वेळा तुम्ही पळवली कुठेतरी त्यावेळेला पराभव झाला, पण प्रेक्षकांसाठी तुम्ही गाडी पळवली, काय बोलाल?
प्रेक्षकांची म्हणजे इच्छा असतेच एकदा, जशी मथुर महबूबची गाडी पळत होती तशीच प्रेक्षकांची इच्छा होती का वरदान महबूब पळायची. आता यावर्षी पण आम्ही परत एकदा पळवणार होतो, पण काळात घात केला काय वरदान आप गेला सोडून असं, नाही तर यावर्षी पण यंदा चालू होतं गाडी पळवायची, ती गाडीच पळत होती. म्हणजे
बरोबर आहे. महबूबला मी याच्या आधी पण बघितले ना, डावरीकरांचा लक्ष, काय बोलाल बिट्टू शेटबद्दल?
बिट्टू सेठ आणि वैभव सेठ म्हणजे जसे परेश सेठ आणि वैभव शेठ एवढे जवळचे नाते होते, तसेच पहिले आमचे बिट्टू सेठ आणि आमचे होते. म्हणजे आम्ही ज्या ज्या मैदानात जायचो म्हणजे लोक विचार करायची नाव देताना का आम्ही नाव देऊ का, म्हणजे बिट्टू शेठला पण बोलायची आम्ही नाव देतो आमचं नाव नका फिरू, वैभव शेठला पण फोन यायचे आम्ही देतोय नाव, नाव नका फिरू, म्हणजे एवढी दहशत होती
म्हणजे लक्ष आणि महबूब गाडी त्यावेळेला महबूब आदात होता का दुसरा होता?
महबूबची गाडी. तेव्हा साधात होता.
साधत जात आहे.
साधात होता. म्हणजे तिथून काल गाजवत होता, अजून मला वाटतं आतापर्यंत तीच त्याची दहशत आहे.
हां, अजून पण हां बैल पूर्ण म्हणजे
लक्षणे वरती आहे.
म्हणजे मेन आम्ही लक्ष्या पिट्टूदादाचा, त्या लक्ष्या बैलातनी आणि महबूब या गाडीमुळे बैलाचं नाव अजून जास्त आलं.
मुंबईला खरा नाव म्हणजे या गाडीत.
त्या गाडीनेच केला पहिल्यांदा.
बरोबर आहे. साधा सिंपल बैलपोला झाला. वरदान विषय आणि तुमच्या दावणीचा गेलेला ओम, त्याविषयी दोन शब्द काय बोलाल?
वरदान विषय बोलू तेवढा कमीच आहे. आणि आमचा ओम पण म्हणजे लाखातली एक वस्तू होती आमची, कारण की असा बैल होणे नाही, कारण की आत्ता तो दोन्ही खांदी पब्लिकला पळणे, मुंबईच्या पब्लिकला पळणे म्हणजे खायची गोष्ट नाही आहे. मुंबईला बैल पळतात, चिकार बैल पळतात अशी, पण पब्लिकनी जो पळतो तोच खरा किंग असतो.
बरोबर. चला आता पुढच्या वाटचालीसाठी मी तुम्हाला शुभेच्छा देईल. लवकरच आपल्या मैदान गाजवण्यासाठी महबूब सज्ज व्हावा, त्याच्या सेपीचा जो त्रास आहे तो नक्कीच त्रास बरा व्हावा, माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा असतील.
धन्यवाद.